नमस्कार. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. तर यावर्षी नागपंचमी हा सण 29 जुलै रोजी साजरी केली जाणार आहे. नागपंचमीच्या दिवशी अनेक जण भावासाठी उपवास करतात. भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी हा उपवास करावा. तर भावाचा उपवास कधी करावा? तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे श्रावण शुद्ध चतुर्थीला हा भावाचा उपवास करण्यात येतो. कारण पौराणिक कथेप्रमाणे सत्येश्वराचा मृत्यू हा नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्न ग्रहण केले नाही. त्यामुळे त्या दिवशी स्त्रिया भावाच्या नावाने उपवास करतात. म्हणून यावर्षी भावाचा उपवास हा 28 जुलै 2025 रोजी करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी 29 जुलैला नागदेवतेची पूजा केल्यानंतर आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. उपवासाच्या दिवशी फक्त फलाहार, दुधाचे पदार्थ, उपवासाचे पदार्थ खावेत. शक्यतो मीठ या दिवशी टाळावे.